ಕಚ್ಚಿದ ದೆಸೆಯಿಂದ ಅರಸನ ದೇಹಗಳು ಉರೆ ಕಪ್ಪಾಗುತ್ತ ಅಡಗಿದು ದಿವ್ಯಾಕಾರದ ತೇಜಗಳು.
अय्यो Karnataka चबली Karnataka चबली तूं चब्बू जाल्यार जाल्यार आजी न्हय. हांव केन्ना मिगेले दायज पुष्कर लट्टू हें तर पगडे केळ्ळू देशभ्रश्ट जाली त्या कालार तूं म्हाका चब्बू खातिले नाका मिगेल रक्तार येची वांटो घेवन जन्म आयले मिगेल दोग जाण चेडवांक बैलेल कुळार पेटेल हांवें हें तर त्या कालार तुवें म्हाका चब्बू खातीर Karkoटका केन्नाय नाका. शनी पीडित जावन राज्यभ्रश्ट जावन रन्ना येवची वेळार मिगेल धर्मपत्नी जावन आशिल्ले दमयंती परम पतिव्रते ती मिगेल मक्षी येयली. तूं मिगेल मक्षी येवची नाका, म्हाका येयले कश्ट तुका येता दमयंती तूं कुळार वच म्हणटा तीन म्हणलें बांबूण खंय आसती त्याची म्हाका स्वर्ग. तूं तुमी रान्नार आसल्यार म्हाका ते आरामाने, तुमकां थोडो आरामाने आसल्यार म्हाका रान अशी म्हण सांगून छायान वरती जावन मिगेल मक्षी येयली नवे. तशेंच दमयंतीक काली रात्री हांवें एक वस्त्र जावन आसतना हांव न्हेसिलें आशिल्लें वस्त्र कसं नासली ते दोन पक्षी नेवन तंडून व्हेल्ले. तेन्ना हांव कसो करचें म्हणटना मिगेल दमयंती न्हिदोन आशिल्ली तिगेले कपडाचे वर कत्तोर हांव न्हेसून तिका ते तीन मार्गार मध्ये सोडून एकलो आयलो. त्या केल्यार तूं म्हाका चब्बू खातीर Karkoटका तूं चब्बू खातिले Karkoटका हांव मिगेले निशेधादेशाच्याक अन्याय कोर रशा पुरो नळचक्रवर्ती जावन आशिल्लो हांव आज ह्या परिस्थिती येवच्याक मिगेले अव कारण जाल्यार मिगेल बायल मिगेल चेडवाक अन्याय कोण आसता पुरो, मिगेल बायल दमयंतीक अन्याय कोण आसता पुरो जाल्यार Karkoटका तुका कसो अन्याय केला, Karkoटका कसो अन्याय केला हे वाचा
ನೀತಿವಂತಲೇ ನಿನಗೆ ತಕೆನ ಕಾಟವನೀಯುವೆ ಕೇಳಯ್ಯ. ಆ ಆ ಆ ನೀತಿವಂತಲೇ ನಿನಗೆ ತಕೆನ ಕಾಟವನೀಯುವೆ ಕೇಳಯ್ಯ.
Karkoटका.
ಖ್ಯಾತನೆ ನಿನ್ನಯ ಖ್ಯಾತಿಯು ಲೋಕದಿ, ಖ್ಯಾತನೆ ನಿನ್ನಯ ಖ್ಯಾತಿಯು ಲೋಕದಿ, ಇದರ ಗೈಯಲು ನಾ ಗೈದೆಯಗೆ. ನೀತಿವಂತನೆ ನಿನಗೆ ತಕೆ ನಾ ಕಾಟವನೀಯುವೆ ಕೇಳಯ್ಯ ನೀತಿವಂತ. ಆ
ಕಾರ್ಕೋಟಕ
तूं एक चक्रवर्ती म्हणून पडतना खंता हांव गंधर्वराय शापग्रस्त जावन कार्कोटक जाला. तूं पगड खेळून सलवून आतां रान्ना सरवलस निर्गतिक जावन तूं भोवन येताना तुका गुर्त कोणाक कोडून जीवन हांव तुका छापेल आसा. तुका छापेल निमित्ती म्हाका मोक्ष प्राप्त जाता. त्या मात न्हय तुका छान जाता.
ಕಾರ್ಕೋಟಕ या पुरो ಗೊತ್ತಾಚಿ ತುಕ್ಕು ಸೌಲೆ ಮಕ್ಕ ಕ್ಷೇಮ ಕ್ಷೇಮಿ.
ಹೊರಗದವರಗದೆ ಹೆಸಗೆಗೊಳ್ಳುವ ತೆರದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಹೊರಗೆದವರೆ ಗತಿ ಹೇಸಿಕೆ ಹೇಸಿಕೆಗೊಳ್ಳುವ ತೆರದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಹಾಸಿಗೆಗೊಳ್ಳುವ ತೆರದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಭರದೊಳಯೋಧ್ಯ ನಗರವ ಬುಗುದಲಿ ಕಿರಿದುಳ್ಳುದಲಾಗ ಕಿರಿದುಳ್ಳುದಲಾಗ.
ಕಾರ್ಕೋಟಕ ಸಂಗೀತ ಸಮ್ಮ ಸಮ್ಮ ತಾನೆ ಒಣ್ಣಲ್ ಒತ್ತು ಕಾಲಾರ್ ಮಾಡೋರು ನಳ ಮಹಾರಾಜ ಅವ್ ತುಕ್ಕು ಚಬ್ಬಿಲ್ ಜಲರಿ ते ದೂಕಿ ತುಕ್ಕು ನೈ ತುಗಲೆ ದೇಹಾಂತ ಪ್ರವೇಶ ಜಲಲೆ ते ಸೈನಿಕ ತುಕ್ಕ ಸೇರ್ ಕಸ ಈ ಸೈನ್ಯ ಅಜಿ ಉಜ್ಜು ಜೋಳ್ಳು ತುಗಲೆ ಅಂಗ ಬಿತ್ತರಿ ಕೊರ್ಪುನ್ ಗೆಲ್ಲ ಮಾಡೋರು ಸತ್ಯಚಿ ಏ ಕಾರ್ಕೋಟಕ ದಸ ವಿಷ ಸರ್ಪು ದುಷ್ಟ ಜಂತು ಚಬ್ಲಿ ಮುಂಜಲರು ಕೊನೆಯ ವಂಚು ಸಾಧ್ಯಸುವೆ ಆ ವಂತ್ಲ ಮಣ್ ಜಲರಿ ಅಕ್ಕ ಕಾರಣ ಕಾರ್ಕೋಟಕ ಮಿಗೆಲು ಹೇಳ್ತಿದ್ದಯ್ಯ ತಾನೇ ಸಂಗ್ಲೆ ತುಕ ರೂಪ ಬದಲಾವಣೆ ಯೋಚ ಕಾರಣ ಕಸನೆ ಮಳರಿ ತೂ ಆನಿ ಮುಕ್ಕಾರ ಸುರು ಮುಕ್ಕಾರ ವಚ್ಚ ವಚ್ಚ ಬತ್ತ ಆಸ್ತಾ त्या कालार तूं एक तुका आश्रय घेवच्याक तूं नळचक्रवर्ती जावन गेला री तुका आश्रय कोण दिता ती तशें जावन तुगेलें रूप तुवें बदलायसो खातीर ह्या रूप दिला तितलें मात्र न्हय तुका केन्ना ह्या रूप नाका म्हूण दिसता की तेन्ना तूं हांव दिता दिल्लें वस्त्र दिव्य वस्त्र दिता ताणें म्हाका त्या तूं नसलें म्हणजे जाल्यार अपास तुगेलें फुडलें रूप येता अशें म्हणलें. विशय सत्याची जाल्यार ह्या मिगेल पळयतालो समा पळयतालो हांगासर तळ्यांत मिगेल रूप पळयलें हे रूप हे हे खंयचे ब्रह्माने हे ह्या सृष्टी करूं साध्य सुवे. एक मनशांक अंगांतू आठ अंगांतू वक्रते येवचें साध्य आसके ताका अष्टावक्र म्हणटा ती जाल्यार मिगेले आठ अंगुवे सगळे आंगाची वक्रते जाला दोळ्यांतू फूल येयला कानू रूंद जाला नाक चट्टी जाला ओंट सोंटी जाला पोट डोल्लू फाटीक डुब्बैला अत्पाय मुट्टून गेला. तशें संदर्भार हांवें खंय वचून कशे दिवस काडचे भीक मगयतवे चक्रवर्ती जावन आशिल्लो घनते सूर्यवंशाचो चक्रवर्ती जावन आशिल्लो चंद्रवंशाचो चक्रवर्ती जावन आशिल्लो नळ महाराज भीक मागतवे ना तुवें म्हाका खंय घेवं एक आश्रय मेळटा खंय आश्रय घेवचे धर्मशास्त्रान तुळू सांगिल्लें आसा. सूर्यवंशाच्या कश्ट येतना चंद्रवंशाच्या लागीं चंद्रवंशाच्या कश्ट येतना सूर्यवंशाच्या लागीं आश्रय घेवयत. आजी चंद्रवंशाचो चक्रवर्ती जावन नेरवलो जो नळ चक्रवर्ती आश्रय घेवचे विंगड ಕೈ ವಚ್ಚಿನೆ ಹಂಗಾಚಿ ಲಗ್ಗಿ ಅಯೋಧ್ಯ ದೇಶ ತೇರಿ ಆಳ್ವಿಕೋರ್ನಸಿರೋ ವಿಂಗಡ್ ಕೊನೇನೆ ಋತುಪರ್ಣ ಮಹಾರಾಜ ತೋ ರಾಜರ್ಷಿ ಜಾವನಸ್ ಮಾತ್ರನೇ ಸತ್ಯಸಂಧು ಧರ್ಮಿಷ್ಠು ತಿತ್ಲಿ ಮಾತ್ರನೇ ತೋ ಮಿಗೆಲ್ ಆತ್ಮಳ ಆಸಿರೋ ಸಾಮಂತು ಜಲಾರಿ ತೋ ಏಕ ಧರ್ಮನಿಷ್ಠರಿ ಪಾಲನ್ करता मनीस मात्र न्हय मिगेले एक आप्त मित्र तेश जावन हे म्हाका शनी बिडुगडे चर्च जोडटे हांव अयोध्ये वचून तागेले मिगेले गुर्तू सांगनाशी तागेले अयोध्ये वचून तागेले आश्रय घेता मुखार दिता मुखार दिता.
ಹೊರಗಿಸುವರೆಗತಿಗೊಳ್ಳುವ ತೆರದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ಅಲ್ಲೇ ಪರಾಕ್ರಮ ಕಂಠೀರವ तुमच्या देश
वीरे अयोध्या का कोण म्हणू लागला
ऋतुपर्ण महाराज तुमची ओळख दिल्लाळ्या कारण
अवांची अवांची अनेकच ऐकू का
ಅಲ್ಲಿಯ ದೊರೆ ಋತುಪರ್ಣನು ದಿನ ಆ ಆ ಆ ಅಲ್ಲಿಯ ದೊರೆ ಋತುಪರ್ಣನು ಒಂದಿನ ಕುಳ್ಳಿರೆ ಮುದದಿಂದ ನಿಲ್ಲದೆ ಯಾಚಕದಿಂದವ ಬರುತ್ತಿರೆ ನೋಡಿದ ಲವನಂದೋ. ಆ
ಜೈ ನಮೋ ಮಹಾದೇವಿ ಅನುಕಾಲ ಅನುದಿನ ಅನುಕ್ಷಣ ರಕ್ಷಣೆ ಕರಿ ಪರಮ ಪಾವನ ಜಲ್ಲಲೇ ಅಯೋಧ್ಯ ನಗರಿ ಋತುಪರ್ಣ ಮುಂಚಿನವರಿ ರಾಜರ್ಷಿ ಜಾವನು ಮೆರವತಾಸ್. ಯಾ ಪ್ರಪಂಚಾರಿ ಉಪ್ಜಲಲೆ ಪ್ರತ್ಯೇಕ ಮನುಷ್ಯ ಕಿತ್ಲು ದಿವಸ ವಂತ್ಲ ಮುಂಚಿದೆ ವಂಚಿತ ದಿವಸ ಸರಿ ಸಾಧನ್ ಕೆಲ್ಲೆ ಮುಂಚೆ ತಗಲೆ ದೀನತೆಕ ಮಾನದಂಡ ಜಾವನಸ ತಶಿಂಚಿ ಯಾ ಜಗತ್ಯಾಗ ಉಜ್ವಾಡ್ ದಿವಸ ಸಲ ಭಗವಾನ್ ಬಾಲಭಾಸ್ಕರ ದೇವು ಮಳರಿ ಸೂರ್ಯನಾರಾಯಣ ದೇವು ತಗಲೆ ರಥಾಕ ಏಕಚಕ್ರ ಕೈ ಸಾತು ಗೋಡ್ ಕೈ ದೋಳ್ ದಿಸನ ಸಿತ್ತಸಲೆ ಹೇಳವಲೆ ಸಾರಥಿ ಕೈ ತಿತ್ಲಿ ಪುರ ಸಮಸ್ಯೆ म्हण जाल्यार ಸಮಯಕ್ಕೆ ಸಮಜಾವನು ಉದ್ಯತ ಸಮಯಕ್ಕೆ ಸಮಜಾವನು ಅಸ್ತಂಗತ ಜತ್ತ ತಶಿಂಚಿ ಪ್ರತಿ ಏಕ ಸೌಕರ್ಯಶೀಲ ಸಲ ಮನುಷ್ಯ ಕಾಮಾರಿ ಸೋಮಾರಿ ಜಾವನು ಕಾಮಾರಿ ಮಕ್ಷೆ ಪಡ್ತಾ ಜಾल्यार हांव तशी न्ही. सकाळी ब्राह्मी मुहूर्तांतू उठानु ನಾವು ಸಂಧ್ಯಾವಂದನ ಕರ್ಮಾಧೀನ್ ಪುರ ಮುಗಿಸುನು ಯಾ ಅಯೋಧ್ಯೆಗೆ ರತ್ನಕಚಿಚ್ಚಲಲೆ ಸಿಂಹಾಸನ ಇರುವನು ಮಿಗಲ್ ದಾವ್ ಬಗಲನಿ ಉಜ್ಜು ಬಗಲ್ ಪಳಿತನ ಮನ ಬಾರಿ ಸಂತೋಷ ಚತ್ತ ಋತುಪರ್ಣಕ ಜೈ ಜವ್ವ ಋತುಪರ್ಣಕ ಜೈ ಜವ್ವ म्हणून सांगून जयघोष घालता सती. तेवे एक गांवचे संस्कृती प्रतिबिंबिसूचे ते गांवचे कले साहित्य संगीत Yakshagana निमती तशींची हे आमगेला अयोध्याचे आस्थानांतू वाराक एक कलाप्रकार चलता अस अंगा जाई नक्का म्हळ्यार तसले ज्ञान नाती निमगिलेले वस्तू निमगुका जाल्यार फुडेची ತಂಗಲ ಪಯ್ಯಮಳೆಯವನು ಪಳ್ಳ್ಯಾಲ ನಿಮ್ತಿ ದಾ ಜೀಪು ಹೊಗಳಿಸಿತ ಅಸ ಋತುಪರ್ಣೋ ತಗಲ ನಾಮಾಕ ಸಮಜಾವನು ಗುಣಹಿತ ಜಾವನಸ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಅಂತೂ ಅದಕ್ಕಿಂತ ಓಡು ಸೌಭಾಗ್ಯ ಅರಸು ಜಾವನು ಮಕ್ಕ ವಿಂಗಡ ಕಾಯಿ ನಾ ಮುಣ ಅವ್ ಲೆಕ್ಕಸ ಎಲ್ಲರೇ ಅವ್ ಆಲೋಚನೆ ಕೊಡ್ಚಿದ್ದಾನೆ ಐತಿ ಓಲಗ ಸಭೆಗೆ ಏವನು ಮಂತ್ರಿ ಮಗದಂಪುರ ವಿಚಾರಣೆ ಕೋರ್ನು ಐತಿ ಓಲಗ ಸಭೆ ವಿಸರ್ಜನೆ ಕೋರ್ಕ ಮಂತಾನ ದಾವುನ ಇಂತ ಸಲ ದ್ವಾರಪಾಲಕನ್ ಸಂಗಿಲ್ತ ಸಲ ವಿಷಯ ಹಂಗೆಲೆ ಅಯೋಧ್ಯಕ್ಕೆ ಕೋಣಿಕೆ ಎಕ್ಲು ಪರದೇಶ ಇಲ್ಲ ಕೈ ಕೊಳಚಕ ವಿಕಾರ ಸ್ವರೂಪಿ ಕೈ ಮೆಗೆಲ ಉಲ್ಲಚಾಸ म्हणून सांगता के ಸಮಾನ ಶೀಲೇಶು ವ್ಯಸನೇಶು ಸತ್ಯಂ ಸಕಡಂಕೆ ಸಮಾನ ತೆರಿ ಪೊಳಕ ಜಲ್ಲೆಲೆ ಅರಸು ಜಾವನು ಮೆಗಲ ಕರ್ತವ್ಯಸ ತಿತ್ಲಿ ಮಾತ್ರ ನೈ ತಕ್ಕ ಅಪ್ಪನು ವಿಚಾರಣೆ ಕೊರತೆ ಜಲ್ಲಲೆ ಮೆಗಲ ಆದ್ಯ ಕರ್ತವ್ಯ ಜಾವನಸ ಕೋಣ್ತೈ ತಕ್ಕ ಯಾ ಗಳಿಗರಿಯ ಕಡೆಯುತ್ತ ಸಂಗತಿ कोण जावन अशें परवा कसल विचित्र पळयता आसा सभा आसतना रे बेस्तरी उठाच्या नज्जा म्हणून सांगून धर्मशास्त्रान तूं सांगला. आमगेलो सूर्यवंशाची पद्धती उठा येत काही केदान उठा येत ताका ಕೆಲವು ಸಂದರ್ಭ ನಿಯಮ ಮನಸ್ಸು ಆಸ್ಥಾನಕ ಔಸುಬಾಪ್ಸು ನೆತ್ತಾನ ನೈ ಮಂಜಲಾರಿ ರಾಜಗುರು ನೆತ್ತಾನ ರಾಜ್ಯ ಪುರೋಹಿತ ನೆತ್ತಾನ ನೇ ಮಂಜಲ ಸ್ವರ್ಗಲೋಕದ ಕುನು ಇಂದ್ರಾದಿ ದೇವತೆ ವರ್ಗೆತ್ತಾನ ತ್ಯಾನೆ ಮಂಜಲಾರಿ ಚಕ್ರವರ್ತಿ ನೆತ್ತಾನ ಅರಸನ ಆಸ್ಥಾನದ ಕುನುಟ ರಬ್ಬು ಏತ ಮನು ಧರ್ಮಶಾಸನ ಅಂತ ಬರೆಯಲ್ಲ. ಅಕ್ಕ ಪಳೆತಾನ ವಾ ಮಕ್ಕ ಔಸು ಬಾಪುಸ್ ನೈ ಕುಲಗುರುಯಿ ನೈ ರಾಜ್ಯ ಪುರೋಹಿತ ನೈ ಸ್ವರ್ಗಲೋಕದ ಕುನ ಇಲೋ ನೈ ಚಕ್ರವರ್ತಿ ಆಹಾ ಚಕ್ರವರ್ತಿ ನೈ जाल्यार हांव इथे उठान रबलो ಬಹುಶಃ ಶೇಷಪುರ ಹಾಗೆಲ್ಲ ವಿಕಾರ ವಿಕೃತಿच्या स्वरूपाची म्हाका उठान राबूंक प्रेरणा दिवन अशें पुरो. कोण जावन अशें पुरवा हग्याकार जावन अशें पुरकी नाही मेगाले हितचिंतक की हत्ता जलाल गाय पळोवचाक कन्नडेच्या अगत्य आसवा प्रत्यक्षदर्शी जावन वाचंग आसतना मेगेले गांव प्रश्न करून घेवचे कितले मट्टाक सम्म तागेले की निमगिता अय्या
ಎಲ್ಲಿ ನಿನಗೆ ನೀನಾರೆಲೋ ಪೂರ್ವದೊಳ್ ಎಲ್ಲಿತ್ತವ ಎನ್ನುತ್ತ ಆ ಆ ಆ ಆ ಆ ಆ.
कोण तूं
ಎಲ್ಲಿ ನಿನಗೆ ನೀನಾರೆಲೋ ಪೂರ್ವದೊಳ್ ಎಲ್ಲಿತ್ತವ ಪೂರ್ವದೊಳ್ ಎಲ್ಲಿದ್ದವ ಎನ್ನುತ್ತ ಬಲ್ಲಿದ ಭಟದ ಕೇಳಲು ಮುಸುರಿನ ಮೆಲ್ಲಗೆ ವಂದೆದು
कोण तूं मेगेले कोण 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 कोण
ಎಲ್ಲಿ ನಿನಗೆ ನೀನಾರು ನೀನಾರೆಲೋ ಪೂರ್ವದೊಳಿಯಲ್ಲಿದ್ದವ ಎನ್ನುತ್ತ ಆ
ಅಯ್ಯ
ಪ್ರಭು
ತುಕ पळयतना ಕೆಲವು ಪ್ರಶ್ನೆ ಮಿಗಲ್ ಮನಾಂत ಉದ್ಭವ जाता आसा. या अयोध्या एक सर्वला तसली मनुष्य न्ही तूं पळयतना एक विकार विकृतीचे स्वरूप हांगा कितें आयला तितले मात्र न्ही या प्रपंचार असल एक विकारा विकृतीचे स्वरूप हांव पळयनी. एक अवचूक असल रूप एक घेवका म्हूण जाल्यार एक पुता असल एक फडेन घेवका म्हूण जाल्यार रन्ना बैसून तपस करपा जायता.
मेळेश ना
कान आशिल्ले कडेन तोंड आसा, दोळ आशिल्ले कडेन मत्य आसा. या प्रपंचाक एक विकार विकृतीचे स्वरूप तितले मात्र न्ही हज्या पुरतो खंय आशिना मेगेला उल्लो का म्हूण सांगून दोरापालाकाले सांगला ते मेगेला उल्लो तसो काम कसं तुका इथे आयलो सांगतोय.
ಮಹಾರಾಜ
ನಿಷದ ಪುರಾಧಿಪ ಶಶಿವಂಶ ಜನಳನ ಸಮ ಪರಾಕ್ರಮನು. ನಿಷದ ಪುರಾಧಿಪ ಶಶಿವಂಶ ಜನಳ ಅಸಮ ಪರಾಕ್ರಮನು.
हा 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 हा
ಕುಶಲದೊಳತಲ ಸಾವಿರ ಕುದುರೆಗೆ,
तू
ಕುಶಲದೊಳತಲ ಸಾವಿರ ಕುದುರೆಗೆ ಅಧಿಕಾರಿಯು ನಾನು. ನಿಷದ ಪುರಾಧಿಪ ಶಶಿವಂಶ ಜನಳ ಅಸಮ ಪರಾಕ್ರಮನು, ಅಸಮ ಪರಾಕ್ರಮನು, ಅಸಮ ಪರಾಕ್ರಮನು.
ಮಹಾರಾಜ तुमकां निषेधापुरा गोतस्व
ಅಯ್ಯ हा ಗೊತ್ತಾ ಸರ್.
ते एक नळचक्रवर्ती परिचय ಸಿಗಿ
नळ चक्रवर्तीलो परिचय असो नळ चक्रवर्तीनी मेगलने तगले बंधुत्व कसा म्हणून तुका तसो एक नाण्याचे दोन्ही तोंड आशिल्ले मुंके कद्दाय मेगले कंदार हात घालून वता आशिल्लो तो आत्मीय तो चक्रवर्ती जावन मेगलंतू मेगलक योग्यते वैरी म्हूण जाल्यार आमगेलंतू समानतेर आशिल्ली तेमी तशें वचून तागेलो गुर्त आसूं म्हूण निमगो नाका मुखारशी.
कसं ओहो तेजे नळचक्रवर्ती आव
ए
महाराज
संजय अवकाला सांगतो तूं नळ चक्रवर्ती म्हणून सांगू.
ಅವನೇ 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 ಅವ ಉಲ್ಲೋಪಿತರ ತುಮ್ಮಿ ಅರ್ಧ ರಾಡೈಲಿಂತಿ ಆ ಕಸದಂಗು ಬಾಡ್ಸರಲ್ಲ ತೇಜ ಧರ್ಮಿಷ್ಠ ಜಾಣಸಿ ನಳಚಕ್ರವರ್ತಿ ಆವ ನಮ್ಮೂನಸಿಲ್ ದೇವು
हा मागीर हा थंय आशिल्लो तो.
ಆ ತೈ ಕಾಮ ಆಸಿಲ ಮನುಷ್ಯ ಅವ.
हा मागीर
मिगेल नांव बाहुका म्हूण.
भाऊका.
आं, नळचक्रवर्ती आस्थान तसिले ताका लायान तसिले 1000 गोड्याचे अधिकारी हांव जावन आशिल्ले ते.
मागीर तें काम सोडून येयलो.
हांव येयलो पूण काम सोडून हांगा मुखार सून येयलो.
तुका ताका संजाव का?
म्हाका आतां आश्रय जावका.
नळचक्रवर्तीला आस्थानांत आशिल्लो वयर एक चक्रवर्तीला आस्थानांत तूं काम मेळका म्हूण जाल्यार कश्ट कितले आसा म्हूण गोतो शिवाय तसल काम दुःख मेळना म्हूण जाल्यार त्या सुकृताफलाच्या पुण्यवेशाच्या ती म्हणल्यार शोक जायच ना.
आं वय कश्ट आसा खंडीत काय
तशें आसतना तसल काम सोडून तूं हांगा येयला म्हूण जाल्यार हांगा तुका आशय ना वस
महाराजा तशी न्हय तुमकां तसल्यार आनी वतना हांवें पेरी विषमा विषमा
मागीर कसान गेल्ला.
ವಿಷವಲಂತಗಳಾಡಿ ಸೋತದ ಕಲವನ್ನು ಪುಷ್ಕರನಿಗೆ ಒಪ್ಪಿಸುತ್ತ, ಪುಷ್ಕರನಿಗೆ ಒಪ್ಪಿಸುತ್ತ, ಪುಷ್ಕರನಿಗೆ ಒಪ್ಪಿಸುತ್ತ
वय
हां हां हां
ಎದೆವ ಕೌಪಿಲದೊಳ್ ಐದಿದ ಲಡವಿಗೆ, ಎದೆವ ಕೌಪಿಲದೊಳ್ ಐದಿದ ಲಡವಿಗೆ ತನ್ನಯ ಪತಿ ಸಹಿತ ವಿಷಮಾಲಂತಗಳಾಡಿ ಸೋತುತ್ತ ಕಲವ.
ರನ್ನ ಮನೆ ಮಹಾರಾಜ तुमकां आर्त निशेधा पुरो जाल्ले आशिल्ले घटन तुमकां गोतना म्हण जाल्लें आर्ते गोड घटन जाल्लें.
भाऊका गोतना कसंत
निषेधा पुरो चक्रवर्ती जावन आशिल्लो नळ चक्रवर्ती सिंहासनार बेसून आसतना तागे संबंदार दायदी जावन आशिल्लो पुष्करा
ಸಂಬಂಧ
दायदी दायदी म्हळ्यार तागे भाव तागेले मोगर ताणें तागेले राज्याचे एक दायदी तागेले मोगरी नळ चक्रवर्तीन तागेले एक सण राज्य उत्तर निषेध म्हणस ते ताका रायू म्हूण कोण सोडलें ताणें आणे उतर नळ चक्रवर्ती दिलो ताका
ಸಂಬಂಧ ಅಂತೂ ಬಾವು ಜಲರೇ ದಾಯದ್ದಿ. ತಾನೇ ಕೋರಂಗಿತ್ತಿಲ್ಲ ಆ ಆಣದಿಲ್ಲ ಜಾಗೆರೆ ಹಸುನು
एक रायुशे आळवीक करता आशिल्लो. एक दीस तो पुष्करा अयो हांगा आयलो निशेध आयलो एकलो आयलो न्हय तागेलो ताका देड पांयाचो ब्राह्मण आयलो.
ನಿಷೇಧ ಇಲ್ಲ. ದೇಡ್ ಪಯ್ಯ ಬ್ರಾಹ್ಮಣ.
देड पांया ब्राह्मण तो आयलो.
ಹಾಂ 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 ಹಾಂ
पुष्कर येवन नळ चक्रवर्ती म्हणलो अण्णा अण्णा हे ब्राह्मणाक आमी पगडे खेळचे पळोवक म्हणून आशी जोरस काय आमी पगडे खेळयावे म्हणलो.
ಸಪ್ತವ್ಯಸನ ಅಂತೂ ಏಕ ಮಣು ಲೆಕ್ಕಿಲ್ ತಸಲ್ ನಳಚಕ್ರವರ್ತಿ ಉಪವೇಶನ
ಒಪ್ಪೇಶ್ नाशिल्लो जाल्यार नळ चक्रवर्ती एक महान गुण आसा तो ब्राह्मण त्या कितले मर्यादा दिता ब्राह्मण म्हूण आयल्यांक.
ತ್ಯಾಂಗ ತಸ್ಮ
आं तशें ब्राह्मणाक उत्तर निरूच नाका पंचप्राण.
ಬ್ರಾಹ್ಮಣ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಮಳೆ ತಕ್ಕ ಪಂಚಪ್ರಾಣ ತಂಕ ದಿವ್ತಸಲ್ ಮೋಲ ತಂಕ ದಿವ್ತಸಲ್ ಗೌರವ ಹುಡ್ದಕ್ಕೂ ಪುಳ ಅನ್ಕೋತಸ್ಮ.
आं तशें जाल्यार ब्राह्मणाला आशे निराकरण करचें जमने म्हणून जायते म्हण दोन चेडूं पगडे खेळ्ळी पगडे खेळ्ळी.
ಹೊಗಡಿ ಗೆಲ್ಲಿಂದು
ಪ್ರಾರಂಭ ರಿಷಿ ವಿನೋದ ಪಗಡೆ ದೊಡ್ಡ ದ್ಯೂತ ಸಂತೋಷ ಕತೀರ तेन्ना तो ब्राह्मण म्हळो ब्राह्मण निर्दोश सुरू केले आड पडलो ताका मती चुकले म्हणून पडले लेखली पुरा जनाने पळयता मती चुकिल्ले की हगूर उठान रबलो हा म्हाका न्ही जाता तस तूं मेस्सी केल्यार तूं कांय स्वरस येना, कांय मिनी स्वरस येवकवे कांय मिनी पण दवर केल्या ती म्हणून ಒಪ್ಪನಾಸಿರೋ ಎಲ್ಲರಿ ಕ್ಷತ್ರಿಯ ಜಾವನ ಯಾಕೆ ಪಣ ದವರಿ म्हणताना दवर राशी बेश्टे क्षत्रिय धर्म नाही ಉಣಪಣ ಉಣಿ ಜತ್ತ ಮಾಡ ಆಲೋಚನೆ ಕೇಳ ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಜಾಯ್ತ ಮಾಡ ತಗಲಾಸಿಲ್ಲ ಮುತ್ತು ರತ್ನ ಬಂಗಾರ ವೈಡೂರ್ಯ हे ಪೂರ ಸಂಪತ್ತು ಪಣ ದವರ್ಲೆ ಪಣ ದವರ್ತಾನ ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೊಲ್ಲೋರು.
ಸಂತೋಷ ಆಗತ್ತಿರ. ಸಂಜಲ್ ತಕ್ಕ ಮಗಿರಿ ನೀ ಅಪ್ಪು ಒಪ್ಪ ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಉಣೆಪಣ ಕೂಣಿ ಸಂಜಲ್ಲೆ ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೊಲ್ಲೋಲ್ವ ಮಗಿರಿ
ಸೊಲ್ಲೋರಿ ಸೊಲ್ಲೋರಿ ಮಾತು ಅನೇಕ ಕೇಳಿಯ ಕೇಳಿಯ म्हणून ब्राह्मणान सांगले
ಅನೇಕ ಕೇಳಿಯ
ಕೇಳಿಯ तेन्ना आणे नळ चक्रवर्तीन सगळे सगळ्याची चतुरंग सेना बल कसं नसी त्याची पण दवरले.
ಅತ್ತ ಗೆಲುವಿನ ಶಬ್ರು
आम्ही तशी लक्कीले अत्तय सोलवलो
15 ಸೊಲ್ವಲ್ಲ ಮುಖಾರಿ
तेन्ना सोलवलो मुखार कसन करचे म्हणताना सगळे मिगेले राज्य भंडाराची पण दवरता म्हणून घोषण केलें नळ चक्रवर्ती.
ಅತ್ತ ಖಂಡಿತ ಜಾವ ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಗೆಲುವು ಮೆಳ್ತಾ
गेलू कासिले जाल्यार ह्या मध्यम तो देड पाया ब्राह्मण त्या पगड्याचे खेळचे ताजे मातशे एशी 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 चमकत आसा कसो एक माठ केल्ला वरी जाली म्हणून नळ चक्रवर्ती सोलवलो.
15 ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಮಗಿರಿ
सोलवलो आनी कांय ना हांवें म्हणलो ब्राह्मण कांय ना म्हणटे जाल्यार उण्यापण नळ चक्रवर्ती आसुवे
तागेले आशिल्ले संपत्त कसाने
देवेंद्र संपदा विशीं चेड म्हणटा वर दिला देवेंद्र तेच ताणें मागीर सगळे निषद राज्याची पण दवरता दवरता म्हणालो.
निषद राज्याची पण ಅತ್ತ ಗೆಲ್ವತ್ತ ಖಂಡಿತ
गेलू कासिले गेलवत आसिलो ते देड प्राय ब्राह्मण अपास एशी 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 चमकून गेलो.
ಮಗಿರಿ तागेले भैया गंटी सोड काशी
सोड कासिले अष्टे देड पायू आनी सोडल्यार आनी आनी एक पायर जाता मागीर कोण ताका पक्षी तशी नाक्का म्हणून ताका सोडले नज्ज तेन्ना निर्गतीक जालो नळ महाराज.
ब्राह्मण अलंकार हात घालून
तेन्ना दुश्ट जावन असेल पुष्करा नळ चक्रवर्ती मिगेले अण्णा म्हाका राज्य दिला धर्मात्मो म्हणून लेखनाशी तुमी केन्ना सोडले की तुमी बायल चेडू समेत रन्ना वचुका नेसले तुमी आत्तां नेसील नसेल वस्त्रांनी वचुका
ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ
रन्ना वचुका म्हणून रन्ना चमकलतो.
ರನ್ನ ಚಮಕಲ್ವ ಶಿವ ಶಿವ
ಹರ ಹರ ಕಲ ಚಕ್ರವರ್ತಿಗೆ ತೆರಲಾಯಿತೆಯನುತ ಹರ ಹರ ಕಲ ಚಕ್ರವರ್ತಿಗೆ ತೆರಲಾಯಿತೆಯನುತ ಈತನ ಶತಾಶ್ವಕ್ಕೆ ದಳವಾಯ ಮಾಡಿದನು ಹರಹರ.
ಅಯ್ಯ ಬಾವುಖ
ಮಹಾರಾಜ
तू संगीत तसल उत्तर ऐकताना ऊन सीसा मेगला कन्ना रखेला तसल अनुभव जत्त सर कसं नाही नळ चक्रवर्ती सकल संपत्ती ಪೂರ ಪುಷ್ಕಳ ದೇವನು ರನ್ನ ಚಮಕಲ್ವ
गेलो महाराजा, रन्न गेलो.
कालाय तस्मये नमः म्हणतात. कालाचे कट्टलेक नळचक्रवर्ती बली गेलो. तशें आसतना न्ही सामान्य मनशाल गती कसा न्ही त्यासो ती आळू जेवण तूं आशिल्लो.
काम करून नाशिल्लो.
तुकाय भायर घाली ताणें.
मक्क भायर घाल्ली, मक्क भायर घालची ताका धैर्य ना.
आं हां.
मेळे ह्या रूप पळोवन काही भायर घालता जाल्यार ताणें हांवें आलोचना केलें, मिगे हांव नमून आशिल्लो देव नळ चक्रवर्तीक केद्द निषेध राज्य तूं एक चित्ताकण मेळनागी तेसल राज्य अवश्य राज्य म्हणून कोप्पून निषेध राज्य थोडे कडेन येयलो.
वय. तुगाल तसले एक निष्ठावंत सेवाक मेळका जाल्यार सात सात जल्माची पुण्य कोरका. अरसानातील तला सौभाग्य मकाय नाका म्हणून उद्देश ಇದಕ್ಕೂ ಸೋಣ ಇಲ್ಲ.
नक्का.
तशें आसतना असो तुका हांव आश्रय दिता. ओते म्हळ्यार ओते एक छत्र आसा.
ओ सारू सारू जान वता.
वय.
हा.
तंतु वसना व्यसना जेवणाक तुका कसने ತೊಂದ್ರೆ ना.
हा.
कितले दीस तुका अशा मन आसकी तितले दीस तूं असो येता वचते.
महाराजा, धर्मा जवान.
वय.
धर्मार्थ जवान करता भावूक नाही.
धर्मा जेवताल नाही.
धर्मा जेवतालो नाही. मक्के एक उद्देश आसा.
आं.
हांवें वंचुका जाल्यार काम करून तंतु मेळ्ळाल कसनगी आसगी चारी मुक्काळ जावो तंतूच मेल जीवन काडका म्हणजे उद्देश मिगेले धर्मा जेवतालो हांव न्ही.
न्ही हंग आशिल्ली पुरा जन लेखता आसा ती.
हा.
धर्माक कसा मेळटा, धर्माक कसा मेळटा, धर्माक त्या भाग्य धर्माक ह्या भाग्य म्हणून लेखतना तसलेंतू घोळ कत्ता हांव.
हा. नक्क नक्की धर्माचे.
कांय पुणी जाल्यार मेज्जान कसान जाता त्यांकून दोन कडेन शीत खाता.
काय काम करून मक्क जल्ला असेल काम करून जीवन काडता.
तुगेल्या गुणाक मेचवाला हांव. आतां तूं कसान काम करता म्हूण सांग.
महाराजा, मक्क कसने काम दिलं हांव करता काम ಅಂತ हांव एक नमुने वागुशे.
आं. नांव कशें म्हळ्यार तुगेलें?
बाहुका.
भावुका. थंय कसान करता आशिल्लो तूं?
ते एक 1000 गोड्याचो अधिकारी पळोवन घेवच्याक.
हांगा तितले गोड ना आमगेले.
तितले गोड ना.
हांगा एक लेखार एक 100 गोड आसा.
पुरो पुरो 100 जाल्यार 100.
जाल्यार ताका ताज्या फुडेची वेवस्थीत जेवण जान आसना
हो एकलो आसता ते.
तूं आयले कुडले ताका कामां दाखोवन काडूं येता
नाका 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 मिगेले ते एकलो अन्याय योचने.
न्हय वे?
वय.
तूं एक काम करी.
कसं?
ते घोड्याक जावको जाल्यार कुळीत शिजोवचें आसा.
हा.
ताका कुळीत शिजोवच्याक जावको जाल्यार तितले उदकाची वेवस्था तूं कोरका.
हा. उदकाचे व्यवस्थे महाराजा. उदक काही बांयत दुकान काडची.
उद्दा बांयत न्हय मागीर खंय मेळटा रे?
महाराजा, मिगेले पाय आतू पळयलवे.
हा.
मुट्टून गेला.
हांव तुका तोंड पळोवचें तशें.
त्या राज्याक कोळसो बांदून बांयत बुड्डोನು ಉದ್ದ ಬರ್ಲಾಗಿ ಪೋಳೋನು ಅಪ್ಪ ತಂಡು ಏ ಅತ್ತ ಜತ್ತುವ ಮಹಾರಾಜ.
कोळसो कितले जावका ते
ಕೊಳ್ ಬರ್ಸು ಮಕ್ಕಳು ಏಕ್ ಕೊಳಸು ಕಡು ಜಾಯ್ತು ಏಕ್ ದಿಸಾರಿ.
ಚೂಕಿ ತುಗೆಲ್ न्ही मिगेली चुकी.
ಹಾ. ಹಾ.
तुगेले तोंड मात्र पळयला तुगेले हात पळयन न्ही वे?
ಹಾ. ಚಿರ್ಮುಟ್ರು ಎಲ್ಲ.
तेज्या उद्दा तूं काडनाका अनेक काम आसा.
ಹಾ.
ते कुळीत शिजोवच्याक जावपा जाल्यार तसले रकडा वेवस्था.
ಹಾ. हा, त्या रक्कूड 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 केश महाराजा ರನ್ನ ಒಚ್ಚದು ಮಕ್ಕ ಕಾಯ ಏನ ಎಲ್ಲರಿ ಅವ್ರ ಅನ್ನ ಒತ್ತಂತೆ ಪ್ರಾಣಿ ಕ್ರೂರ ಪ್ರಾಣಿ त्या ಪೂರ ಮಕ್ಕ ಬಳ ನೆಶ್ಚಿರ ಬುಡು ಯಾ ಕಂಚಿ ನವೇ ಪ್ರಾಣ ಇಲ್ಲ ಮಣು ಈಗ ರಂಗರ್ ಪಳರ ಕಸ್ತಾನ್ ಖರ್ಚು ಮಹಾರಾಜ.
रन्नंतु रन्नंतु ನಕ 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 ಸುರೇಖ ತೂ ಅಪಶಕುನುಲ್ಲೋನು ತೂ त्या ರನ್ನ ವಚುನು ತೂ ಸಂಗಿಲ್ ಉತ್ತರ ಮಂಗೆ ಗಂಜ ಪ್ರಾಣಿ ತುಕ್ಕು ಗಿಲ್ಲಿ ಮುಂಜಲಾರಿ ದೋಷ ಮಕ್ಯಾತ त्यानका ताका जान विंगड कोरिया विंगड कसा करतो
विंगड कसं हांव कसलें काम करता म्हाका त्या या म्हणना खंयचें काम दिल्यार करता हांव.
कसन दिवची तुका राकडाची जायना उदकाची जायना.
हांव महाराजा हांव ते गोड्याचे पालन करून आशिल्लो 1000 गोड्याचे तसलें काम म्हाका एक दिल्ला रे.
एक काम करी गोडाचे कासगार एकलस तूं ताका अनुयायी जावन तागेले ಒಟ್ಟು काम करून आसले हां जल नवा
सहायक. जायत जायत हांगा लय लय काय लय
लय नाही रे ते लाया.
हा लाया लाया की
पळय वो ते दिसता पळय
जाल्यार हांव आत्ताच काम सुरू सरूच्याची
ओके सरूच्याची
आत्तां सरूच्याची
आतां सर बस बस.
सरूच्याची.
ऐल तसं समजाव समजलेलं काम दिला मुखार कसा जातो पळय.